कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदासाठी चार उमेदवारी अर्ज दाखल. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदासाठी आज चार उमेदवारी अर्ज दाखल झाले असून माजी खासदार संजय काका पाटील गटाकडून नगरसेविका सौ शीतल अजय पाटील, अजित बाळासाहेब माने, रणजित रमेश घाडगे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे राहुल जगताप यांनी अर्ज दाखल केला आहे. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदासाठी मोठी चुरस होण्याची शक्यता सध्याच्या राजकीय वातावरणामधून दिसून येत आहे. कवठेमहांकाळ शहरात सध्या राजकीय घडामोडी मोठ्या प्रमाणावर घडत आहेत. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी जडू लागलेल्या आहेत. माजी खासदार संजय काका पाटील गटातर्फे तिघांनी अर्ज दाखल केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे एकाने अर्ज दाखल केला आहे. असे एकूण मिळून चार उमेदवारी अर्ज नगराध्यक्ष पदासाठी दाखल झालेले आहेत. प्रांताधिकारी तथा निवडणूक पीठासीन अधिकारी उत्तम दिघे व मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांनी अर्जाची छाननी केली असता चार ही उमेदवारी अर्ज वैध ठरले आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.